हॅलो फ्रेंड, शीतल लाईफ चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आजची आज स्पेशल रेसिपी आहे आईच्या हाताची पाटोळ्यांची भाजी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले आपण पाटोळ्या करून घेणार आहोत. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं टाकायचं आहे, तिखट, हळद, मीठ सगळं टाकायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. तर असं मिक्स करून घेते आहे माझी मम्मी. तर कढईमध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण थोडंसं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया मस्तपैकी छान. आणि पाण्याला उकळी आली की मग आपण बेसन पीठ मिक्स करणार आहोत त्याच्यात. आता बेसन पीठ आपण घेरून घेणार आहोत. तर तुम्ही कधी पाटोळ्यांची भाजी खाल्ली आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर आता आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहोत, घेरून घेणार आहोत. तर असं मग त्याला थोडंसं शिजतंय ते, मग त्याच्या आपण पाटोळ्या तयार करून घेणार आहोत. ताटाला तेल लावणार आहोत थोडंसं. आता बघू शकताय तुम्ही पीठ आपलं तयार होतंय. तर इकडे मी मोठा ताट घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतला आहे आणि ते सगळं आता बेसन पिठाचं मिक्स केलेलं आपण थोडं थापून घेणार आहोत. थोडं गरमच थापायचं आहे, तेव्हाच आपल्या पाटोळ्या तयार होतात आणि खूप नुसत्या खायला पण खूप छान लागतात. नक्की बनवून बघा तुम्ही अशा पाटोळ्या. तर याची भाजी पण बनवतात आणि आपण नाश्त्याला नुसत्या खाऊ पण शकतो. तर आता अशा प्रकारे आपण सगळं थापून घेणार आहोत आणि आपण त्याच्या आता छोट्या छोट्या वड्या तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या पाटोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या पाटोळ्यांची भाजी बघणार आहोत पुढे. बघू शकता किती छान झालेला आहे. तर कोणी कोणी खाल्ली आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर पाटोळ्यांची भाजी करण्यासाठी आपण मसाला रेडी केलेला आहे. कांदे, खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तो मसाला टाकून आता लाल चटणी पावडर टाकणार आहोत आपण. नेहमी आपण कांदा लसूण चटणी टाकतो, पण आज आपण पावडर टाकणार आहोत आणि काळा मसाला टाकणार आहोत. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि त्या मसाल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं तेल सुटोस्तर चांगला परतून घ्यायचा आहे मसाला.
तर अशी भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर इकडे मसाला चांगला परतवून घेतो आहे आम्ही. बघू शकताय तुम्ही मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे आता. तर आता याच्या पुढे आपण मसाल्याला तेल सुटल्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आजूबाजूने आणि त्याच्यावरती आपण ताटली झाकणार आहोत. त्याच्यामुळे मसाला चांगला भाजला जातोय आणि टेस्टला पण खूप छान लागतोय. तर आता आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे बघू शकताय तुम्ही मस्तपैकी. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा थोडंसं मसाल्याचं आपल्या मिक्सरमध्ये थोडंसं मसाला असतो त्याचं पाणी करून आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपल्याला आता किती भाजी पाहिजे आहे तर त्यानुसार आपण थोडं थोडं पाणी टाकून ती भाजीला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकताय अशी भाजी तयार झालेली आहे. तर आपण बघू शकता की किती घट्ट आणि किती पातळ झालेली आहे. वरतून आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि आपले पाटोळ्यांचे पीस आपण कट केलेले होते ते आपण त्या भाजीत सोडणार आहोत. उकळी आल्यानंतर सोडायचे आहे. तर आपली पाटोळ्यांची भाजी रेडी आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि हे पूर्ण ब्लॉग बघितला असेल तर छोटंसं लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. बाय.